रावांचं भाषण शेवटी शेवटी मी ऐकलं. मी आज कालपासून मोठा आनंदी वातावरणात आहे, कारण युती झाली आपल्या दृष्टीने चांगली झाली. युती नसती झाली तर म्हणाले महाआघाडीमध्ये आम्ही वेगवेगळे लढलो म्हणून आमचा पराभव झाला, परंतु आज युती झाली म्हणजे आपण त्यांना चांगल्या तऱ्हेनं आपट्याचं काम खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात करायचं आहे. मला युतीची प्रेस कॉन्फरन्स वाचताना टीव्हीवर मी बघत होतो, सर्व दडपणाखाली होते. माननीय उद्धव ठाकरे यांचा पण चेहरा एकदम पडलेला होता, कारण त्यांना कुठेतरी मनामध्ये खात होतं की 6 महिन्यापूर्वी आपण काय बोललो आणि आज आपण या ठिकाणी काय बोलतो आहोत. मला वाटतं आपल्याला प्रचार करण्याची गरज नाहीये. उद्धव ठाकरेंनी जो आरोप आणि जे त्यांच्यावर केलेले सगळे अटॅक यांचीच एक चांगली चलप्रीती काढली आणि तीच दाखवली तर आपला प्रचार होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. पहिले मंदिर, बाद में सरकार. पहिलं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करायला पाहिजे तरच आम्ही बोलू. आम्हीच या राज्यामध्ये मोठे भाऊ, दुसऱ्या कोणालाही आम्ही मोठं होऊन देणार नाही तरच होती. ते कधी छोटे झाले आम्हाला कळलं नाहीये. मला वाटतं महाआघाडी भक्कम आहे, महाआघाडी भक्कम राहणार आहे. आमच्या वतीनं आम्ही शरद पवारांना साहेबांना आम्ही अधिकार दिलेला आहे, आम्हाला काही नको, परंतु यांना घालवा, यांचा शेवट करा तरच महाराष्ट्रातला शेतकरी खऱ्या अर्थानं समाधानी होईल, ही आमची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी वेगळे आकडे केले पाहिजेत, उलटी घंटी त्यांना करायला लावली पाहिजेत. पवार साहेबांनी एक मार्मिक प्रतिक्रिया दिलेली आहे की 45 का 48 का नाही, म्हणजे प्रचार कुठल्या मर्यादे करायचा आहे खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आणि म्हणून अनेक वक्ते बोलायचे आहेत, वेगवेगळ्या गोष्टीतून वेगवेगळं मांडता येईल, पण माझी एक वीक पॉइंट आहे, मला 5 मिनिटात बोलता येत नाही.
मला 5 मिनिटात बोलता येत नाही, पण आघाडीच्या सर्व नेत्यांना आणि आपल्या तमाम नांदेडवासियांना सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खासदार हे आघाडीचेच असतील आणि सर्व छोटे मोठे आम्ही सर्व पक्ष तुमच्या पाठीमागे ठामपणे आहोत. परंतु हे करत असताना नांदेडकरांना माझी विनंती आहे की गेल्या निवडणुकीमध्ये या नांदेडमधनं तुम्ही 2 जागा दिलात. अशोकराव, आता नांदेडचा जो विजयी उमेदवार होईल तो या महाआघाडीचा पहिला नारळ या नांदेडमध्ये फुटतोय, तो सर्वाधिक महाराष्ट्रातून निवडून आला पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करून मी माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.